मध्ये जिथं खूप हाहाकार माजला होता, अशा वेळेस पण तुम्ही तुमचं क्लिनिक सुरू ठेवून तुम्ही जनसेवा केली होती. आता तुमचं प्रोफेशन असं आहे की तुम्ही ओथ घेतले तर तुमचं ते कर्तव्याचं तुम्ही सांगू शकत नाही, तरी पण तो कोविडचा काळ आणि जनतेशी तुमची नाळ ह्याच्याविषयी बोला.
बघा, कोविड हा आजार आला तर अनेक डॉक्टरांनी म्हणजे सेफ डिस्टन्सच्या नावाखाली लोकांनी मोठे हॉस्पिटल बंद केले, OPD बंद केल्या, तर त्यांना कोविड होऊ नये म्हणून. आणि सेफ डिस्टन्सिंगच्या नावाखाली डॉक्टर इथे बसायचा आणि 20 फुटावर पेशंट असायचा. तो कधी काही लोकांनी माईक लावले होते आणि माईकवरून ते पेशंटशी बोलायचे. अशा अवस्थेमध्ये मी सकाळी 10पासून तर पहाटे 4-4 वाजेपर्यंत पूर्ण कोविड पॉझिटिव्ह पेशंट माझ्या दवाखान्याच्या समोर रुग्णांची रांग लागली असायची. एक एक रुग्णाचा नंबर लागण्यासाठी 4-4 तास लागायचे. भांडणं व्हायची. पोलिसांची मला व्यवस्था करावी लागली. स्थानिक नागरिकांनी माझ्या दवाखान्याची तक्रार केली, माझी तक्रार केली की डॉक्टर माने साहेबांकडून कोविडचे पेशंट येतात, त्यांचा दवाखाना बंद करण्यात यावा, आम्हाला कोविड झाला तर काय होईल. परंतु मी पोलिसांच्या त्या नागरिकांच्या त्या तक्रारीला उत्तर दिलं की मी सेवा देत आहे. माझा दवाखाना आताचा नाही, हा 40 वर्षापासून इथे हा दवाखाना आहे आणि माझं काम आहे की मी रुग्णांची सेवा. मी कोविडच्या पेशंटला अगदी माझ्या डाव्या हाताला बाजूला बसून, डाव्या हाताच्या बाजूला बसून मी माझ्या स्टेथोस्कोपनी त्यांना तपासलं, त्यांना हात लावून तपासलं. मी त्यांच्या अनेकांचे जीव वाचवले. आता मी जीव वाचवणे हे काही मी त्याचं श्रेय नाही घेणं हे बरोबर नाही, एका डॉक्टरनी हे सांगायला नको, परंतु ही माझी मजबुरी आहे की मी जीव वाचवले तर काही मोठे आहे, कारण मी मग तो शपथच घेतलेली आहे की मी जी डिग्री घेतलेली आहे त्या डिग्रीच्या प्रमाणे मी रुग्णसेवा करणे हे माझं कर्तव्य आहे. ते रुग्णसेवा करताना माझा जीव गेला तरी चालेल, परंतु तो रुग्णाला हात लावणे आणि त्याच्या सेवा करणे माझं कर्तव्य आहे, ते मी केलं. मलाही कोविड झाला. कोविड झाल्यानंतर मला हार्ट अटॅक देखील आला, तरी परंतु मी 7-8 दिवसामध्ये दवाखान्यात राहून मी माझी रुग्णसेवेवर पुन्हा हे झालो. पैसे कुणाकडून लुटले नाही, लोकांचे पैसे मी वाचवले आणि एका एका दिवशी 100-100 रुग्णांना पाचून माझ्या जीवाची पर्वा न करता, तसं माझं जीवन प्रेस्टिजियस होतं. एक मी माझी आमदारही होतो, माझी नगरसेवकही होतो, एक म्हणजे प्रतिष्ठित डॉक्टरही होतो. माझी मुलगी पायलट आहे, पायलट मुलीचा बाप, 2 मुलांचा, आणखी मला 3 मुलं आहेत, त्यांचा बाप, माझी पत्नी, हे सर्व आम्ही, माझी पत्नीनं सुद्धा रुग्णसेवा केली. माझी पत्नी, माझा परिवार पूर्ण रुग्णसेवेमध्ये तासन तास माझ्यासोबत राहिला. माझा स्टाफ देखील माझ्यासोबत काम, म्हणून आम्ही ती रुग्णसेवा करू शकलो. लोकांचे प्राण, त्याच्यामध्ये 4 पेशंट सिरियस आले, त्यांना मी जागा नव्हती मिळत, बेड नव्हती मिळत, त्यांना बेड मिळून दिले, परंतु 4 पेशंट जे आहेत ते वाचू शकले नाही. त्याच्यामध्ये एक माझा पत्रकार मित्रसुद्धा होता, तो सुद्धा बिचारा मरण पावला, याचं मला खूप दुःख आहे.